आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नंदिनी शिंदे या दूध आणण्यासाठी जात असताना आरोपीनं त्यांना रस्त्यामध्ये अडवलं आणि शिवीगाळ करून त्यांच्यावर कोयत्यानं वार केले आहेत. तसेच त्यांच्या कुटुंबामधील इतर लोकांना बांबूनं आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील टाकळीमिया इथे दोन सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. नंदिनी अमोल शिंदे या राहुरी तालुक्यातील शिंदे वस्ती टाकळीमिया इथे राहतात. त्यांच्या शेजारी परिगाबाई कौशनाथ शिंदे हे त्यांच्या कुटुंबासोबत राहतात. त्यांच्यासोबत नेहमी त्यांचे वाद होत असत. त्याबाबत नंदिनी शिंदे यांनी एक सप्टेंबर रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देखील दाखल केली आहे. दरम्यान दोन सप्टेंबर रोजी सकाळी सातच्या सुमारास नंदिनी शिंदे या दूध आणण्यासाठी जात होत्या, तेव्हा आरोपींनी त्यांना रस्त्यामध्ये अडवलं आणि म्हणाले की या रस्त्यानं गेलीस तर तुझे कोयत्यानं मुंडकं तोडण्यात येईल. तेव्हा नंदिनी शिंदे त्यांना म्हणाल्या की हा सामायिक रस्ता आहे, मी इथूनच जाणार. तेव्हा आरोपींनी नंदिनी शिंदे यांच्या डोक्यामध्ये कोयता मारून त्यांना जखमी केलं. तसेच त्यांच्या कुटुंबामधील इतर लोकांना बांबू, बॅट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच रस्त्यानं गेले तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देखील दिली आहे. दरम्यान घटनेनंतर नंदिनी अमोल शिंदे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून आरोपी सुरेखा कौशिनाथ शिंदे, परिगाबाई कौशिनाथ शिंदे, ओंकार काकासाहेब शिंदे, साईनाथ काकासाहेब शिंदे, काकासाहेब कौशिनाथ शिंदे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेत नंदिनी शिंदे, त्यांची सासू यमुनाबाई कौशिनाथ शिंदे आणि मुलगा उदय हे जखमी झाले आहेत.
माझं नाव नंदिनी अमोल शिंदे. आम्ही राहणार टाकळी मिया, शिंदे वस्ती. आमच्या सा माझे सासरे आणि त्यांचे सावत्र काकासाहेब शिंदे यांचा आमचा वाद आहे. त्यांनी आमच्या त्यांनी आम्हाला रस्त्यामध्ये खूप अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेले दहा वर्ष झाले तेव्हापासून त्यांचा आम्हाला त्रास आहे. महिन्यापासून आमच्या अंगणात शेण फेकत होते. आम्ही त्यांना शेण का फेकतो हे विचारण्याला गेलो विचारायला गेलो तर त्या बाईने सुरेखा काकासाहेब शिंदे हिने आम्हाला मारहाण मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यांचं त्यांचे दोन मुलं साई साई काकासाहेब शिंदे, ओंकार काकासाहेब शिंदे आणि काकासाहेब शिंदे यांची आई परिगाबाई शिंदे यांनी चार पाच जणांनी मला मारहाण करून माझ्या डोक्यावर कोयत्यानी वार केला आहे. आणि आमची मागणी आहे की आम्हाला त्रास न देणे आणि आमच्या घराला रस्ता मिळवून देणे. आम्ही त्याबद्दल त्यांनी वार करून हल्ला केलेला आहे. मी एकटीच होती, मला कोणीच नव्हतं तिथं साथीला आणि यांनी सगळ्यांनी चार पाच जणांनी मिळून मला मारलेलं आहे. कुठं कुठं मारले तुम्हाला हे बघा, हातावर बांबूने मारलेलं आहे, बॅटनी मारलेलं आहे, डोक्यात कोयता टाकलेला आहे आणि डोक्यात कोयता टाकलेला आहे, डोक्यात कोयता टाकला आणि वरून शिवीगाळ करून बांबू त्याच्या दोन्ही मुलांनी साई आणि ओंकारनी बांबू आणि बॅटनी डोक्यात मारून परत तू जर इथून गेली तर तुला कोयत्यानी तुझं मुंडकं उडवण्यात येईल अशी धमकी दिली आहे. तर ते मला रस्त्याने जाऊ देत नाही. माझा छोटा मुलगा उदय दहा वर्षाचा, त्याला पण मारहाण केलेली आहे आणि आमची आजी सासू यमुनाबाई शिंदे हिला पण मांडीवर बॅटनी आणि बांबूनी मारहाण करण्यात आली आहे. काकासाहेब शिंदे शिंदे यांनी पण आम्हाला धमकी दिली आहे, जर रस्त्यातून गेले तर तुम्हाला जिवंत मारण्याची धमकी देणार दिली आहे, जिवंत मारण्याची धमकी दिली आहे. तर आता माझ्या शरीरावर त्यांनी भरपूर ठिकाणी बांबू आणि बॅटनी वार केले आहे. तर ते कुठं कुठं दाखवायचे माझ्या शरीरावरचे वार, जर गरज पडली तर ते पण मी दाखवू शकते. पोलीस पी एस आय साहेब आले होते काल, ते म्हणले का आम्ही त्यांना अटक करतो, त्यांना उचलतो, पण त्यांनी अजून काहीच पाऊल उचलले नाही. तर माझी तेवढीच विनंती आहे का P S I P S I साहेबांनी त्यांना उचलावा आणि आम्हाला काहीतरी न्याय द्यावा.
मी अमोल आप्पासाहेब शिंदे, राहणार टाकळी मिया. आमचे ॲक्च्युली रस्त्यावरून भांडणं होते. आमचे चुलते म्हणजे सावत्र चुलते, माझ्या वडिलांचे सावत्र भाऊ यांनी आम्हाला कंटिन्यू म्हणजे आता ज्यावेळेस चांगले होते त्यावेळेस जमीन राहायला वगैरे दिली होती. आम्ही घर बांधलं तिथं. त्याच्यानंतर त्यांनी परस्पर आमचे वारस हक्काची नोंद काढून घेतली. त्याच्यानंतर आम्ही तहसील कार्यालयात, पंचायत समितीमध्ये, कलेक्टर ऑफिसला सगळीकडे नोंद, अर्ज आणि अ, सगळ्या प्रकारच्या कंप्लेंट दिलेल्या असताना सुद्धा अजून प्रशासनाने अजून काही कारवाई केलेली नाहीये. त्यांनी दोन दिवसापूर्वी आमच्या दारामध्ये अ, शेण वगैरे फेकायचं, हे करायचं. मग हे बोलायला गेले, विचारायला गेले तर मला मारलं पहिले. हे हात बघा, अ, अंगावर पूर्ण ओळ आहेत माझ्या. माझ्या बायकोच्या डोक्यामध्ये कोयता टाकला. लहान मुलांनी हाणलं, बाईंनी हाणलं. आता ते बाई माणूस असल्यामुळे आपण हात नाही टाकू शकलो. तरी पण आता प्रशासनाने, आता आम्ही रात्रभर झोपलेलो नाहीये, कारण आम्ही धास्तच तेवढी घेतली होती. ती बाहेर अ, म, सुरेखा डायरेक्ट कोयता घेऊनच येत होती मारण्यासाठी.
आणि अ, काल पी एस आय साहेब पण येऊन गेले, त्यांनी पाहणी केली तिथं सगळी. पाहणी करून त्यांनी सांगितलं, आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही त्यांना ताब्यात घेऊ आणि अ, तुम्हाला प्रोटेक्शन वगैरे देऊ. पण आज आजपर्यंत आतापर्यंत त्यांनी अजून काही कुठले अ, हे घेतलेलं नाहीये. तरी पण ग्रामपंचायतीनी, कलेक्टर ऑफिसनी आणि तहसील कार्यालयानी आमच्या या वादावर आणि याच्यावर काहीतरी न्यायनिवाडा करावा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. कारण की आम्हाला त्यांनी डायरेक्ट पंधरा दिवसामध्ये घर खाली करा, नाही तर तुम्हाला जीवे मारण्यात येईल अशी धमकी दिलेली.
मी आशा आप्पासाहेब शिंदे. आम्हाला दहा पंधरा वर्षापासून जसं घर बांधलं तसा त्यांचा त्रास आहे. आम्ही सहन करत आलो, पण आता आमच्या हा फार डोक्याच्या बाहेरचा विषय झाला. आम्हाला हानमार, आम्हाला धमकी, पंधरा दिवसात घर खाली करणे. नानासाहेब शिंदे नानासाहेब शिंदेनं आम्हाला असं सांगितलं की पंधरा दिवसात घर यांनी खाली करायचं, नाही तर मग त्यांचं त्यांनी त्यांची सोय पाहून घ्यायची, नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना काय करायचं ते करू, असं आम्हाला नानासाहेब शिंदे बोलला. ती बाई म्हणे आम्हाला इथून रस्त्यावरून जायचं नाही. सुरेखा काकासाहेब शिंदे, रस्त्यावरून जाय जाणे येणे बंद. हे जर गेले तर यां- यांचे माझ्या लहान्या नाताला सुद्धा धमकी दिली, तू इथून जायचं नाही, तुला दगडफेक करीन, तुला मारीन हानीन.
हातपाय तोडण्यात
माझं पोर नातू तीन दिवसापासून शाळेत जात नाही. वर दबाव आणून आणि आमचं गा हल्ला करते, धमकी देते, ही जागा आमची आहे आणि तुम्ही इथून निघा, माझी जागा आहे, मी काही करीन, तुम्ही इथून निघा, तुमचं इथं काहीच नाही.
आमच्यावर हल्ला करतायत ते. इथून निघा.
माझ्या सासऱ्याने दिलेली जागा आहे आम्हाला ती. आम्ही दहा पंधरा बा बारा तेरा वर्ष झाले तेव्हापासून घर बांधलेलं आहे. आम्ही तेव्हापासून लाईट बिल पण भरतो, आम्ही सगळं करतो. आणि ही बाई म्हणते का तुम्ही घर सोडा. आता कसं करायचं? आम्हाला न्याय पाहिजे आणि कोर्टाने आम्हाला न्याय द्यावा एवढीच माझी इच्छा आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.